नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, भारतीय जनता पार्टी यांची विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसच्या व्यवस्थापन समितीची यादी ही आलेली आहे. कालची ही यादी आहे, दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी ही यादी समोर आलेली आहे. तर अध्यक्ष हे रावसाहेब पाटील दानवे, माजी केंद्रीय राज्यमंत्री हे आहेत. तर सहसंयोजक दिलीप कांबळे, प्रदेशाध्यक्ष अनुसूचित जाती मोर्चा हे आहेत. सहसंयोजक हे माननीय अशोक नेते, राष्ट्रीय महामंत्री अनुसूचित जनजाती मोर्चा हे आहेत. तर सहसंयोजकांमध्ये आमदार श्रीकांत भारतीय, विधान परिषद सदस्य हे आहेत. जाहीरनामा समिती माननीय श्री सुधीर मुनगंटीवार, मंत्री maharashtra राज्य. विशेष संपर्क समिती माननीय चंद्रकांत दादा पाटील, मंत्री maharashtra राज्य. सामाजिक संपर्क समिती माननीय पंकजाताई मुंडे, राष्ट्रीय सचिव. महिला संपर्क समिती माननीय विजयाताई रहाटकर, राष्ट्रीय सचिव. कृषी क्षेत्र संपर्क समिती अशोकराव चव्हाण, राज्यसभा सदस्य. लाभार्थी संपर्क समिती राधाकृष्ण पाटील, मंत्री maharashtra राज्य. युवा संपर्क समिती रक्षाताई खडसे, केंद्रीय राज्यमंत्री. प्रचार यंत्रणा समिती रवींद्र चव्हाण, मंत्री maharashtra राज्य. सहकार क्षेत्र समिती आमदार प्रवीण दरेकर, गटनेते विधान परिषद. अनुसूचित जाती संपर्क समिती विजयभाई गिरकर, माजी आमदार. अनुसूचित जमाती संपर्क समिती विजयकुमार गावित, मंत्री maharashtra राज्य. सोशल मीडिया I T मा आमदार निरंजन डावखरे, विधान परिषद सदस्य. मीडिया अतुल भातखळकर, विधानसभा सदस्य. महायुती निवडणूक अभियान समन्वयक गिरीश महाजन, मंत्री maharashtra राज्य. चुनाव आयोग संपर्क प्रमुख विश्वास पाठक, प्रदेश मुख्य सहप्रवक्ता. ग्रामीण व शहरी स्थानिक स्वराज्य संस्था संपर्क प्रमुख सुधी मुरलीधर मोहोळ, केंद्रीय राज्यमंत्री. तर अशा पद्धतीची ही यादी आलेली आहे मंडळी. या यादीमध्ये रावसाहेब दानवे हे अध्यक्ष या विधानसभा निवडणूक व्यवस्थापन समितीचे आहेत आणि भारतीय जनता पार्टीची ही यादी नुकतीच प्रसिद्ध झालेली आहे. तर या यादीच्या माध्यमातून आता maharashtra मध्ये ज्या आगामी विधानसभेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत त्या संदर्भात ही यादी प्रसिद्ध झालेली आहे. तर विशेष आमंत्रित नितीनजी गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, देवेंद्र फडणवीस, पियुष गोयल, विनोद तावडे, आशिष शेलार, नारायण राणे, गणेश नाईक, हंसराज अहिर. तर पदसिद्ध सदस्य रणधीर सावरकर, विक्रांत पाटील, श्रीमती माधवीताई नाईक, श्री विजय चौधरी आणि संजय केनेकर हे मंडळी आहेत आणि सुधारित ही यादी पाठवित आहे असं सांगण्यात येत आहे. तर चंद्रशेखर बावनकुळे यांच्या हस्ताक्षरात ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.